करू का चालू मग? हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर व्हिडिओ बनवायचं कारण असं मी तुम्हाला सांगते, दाखवते पुढे की मी आज आहे ना वेळ काढून, म्हणजे काल रात्रीपासून, काल रात्री थोडं काम केलं आणि आज थोडं, आणि अजून करते. ते काय करते आणि काय बनवते ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि तुम्हाला आवडल्यावरती मला सांगा कसं झालंय ते. तर चला आपण ते बनवायला त्याची तयारी करू. आता त्याला मदत करणार आहे मला आर्यन, तो आलाय स्कूलमधून. म्हणजे मी काय त्याला अभ्यासात अभ्यासाच्या वेळेत डिस्टर्ब करते असं नाही, मी थोड्या वेळच हे कंप्लीट हो होत आले आता जवळपास. त्याच्याकडून मी फक्त अर्धा किंवा एक तास घेते त्याचा, मी त्याच्या अभ्यासात नाही हे करत. आता हे झाल्याच्यानंतर मी त्याचा अभ्यास घेणार आहे, तर मला तो आता मदत करतोय. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कसं झालंय ते सांगा कमेंट करून. चला दाखव, रेडी केलंय आपण हे.
धुमताना धुमताना धुमताना
तर बघा असं मस्त रंगोली मॅट आम्ही केलेला आहे गणपतीसाठी खास, छान गणपतीच्या समोर ठेवण्यासाठी. कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. मस्त असं बनवलंय, एकदम भारी बनवलं, इतकं सुंदर बनवलं, एवढं भारी भारी मऊ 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 बनवलंय.
स्मूथ फरायचं लय.
तर आर्यन असं दाखव चल. तर आता हे बघा,
अजून पूर्ण बनलं नाही अजून.
थंबनेल घे बरं असं
हा नाही नाही पूर्ण बनल्यावर घेऊ ना.
कसं झालंय हे. आर्यननी आणि मी मिळून बनवलंय. आम्ही असे बनवतोय आता गणपती आणि गौरी गणपती दिवाळीसाठी असं सगळं असं बनवून ठेवतोय आम्ही आता वेळ काढून, मस्त बनवतोय. तर नक्की सांगा कसं झालंय. मी तुम्हाला आहे ना एक म्हणजे आर्यन आणि मीच करणार आहे, पण तुम्हाला मी आता इथे थोडंसं जॉईन करून दाखवते कसं बनवते मी. दाखव आर्यन.
स्टँड लाव.
नाही तू दाखवतो.
हे आहे हॉट ग्लू गन.
हा आर्यन तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार. कोण घेतला आणि असं केलं, बरोबर ना आर्यन?
हम्म हम्म
मग आता हा असा पटकन फास्ट करायचं ही प्रोसेस, आणि कारण की काय ना ग्लू आहे ना एकदम गरम गरम आहे, मग हातात सुकून पण जातो आणि हाताला एकदम डेंजर चटका बसतो, त्याच्यामुळे हे कापडाने असं दाबून घ्यायचं लांबून छानपैकी.
सुकून जातो, त्यामुळे कापडाने करायचं.
तर हे असं परत एकदा मी इथं ग्लू लावते. मी थोडं दाखवणार आहे तुम्हाला की जास्त नाही दाखवणार. आणि हे असं जॉय इथं कॉर्नर दाबायचा आणि नंतर मग त्याच्यावर आर्यन असं करायचं, बरोबर ना?
हम्म
तर हे असं करत करत आम्हाला जसा वेळ भेटतोय तसं आम्ही हे पूर्ण करत गेलं ना की असा चटका बसतो, म्हणून ह्याला असं करायचं, असं जॉईन केलं.
हे दोन माणसं
हे बघ छान. नंतर मग आहे ना ह्याला अजून एक राऊंड मारायचा इथं, म्हणजे कसं ते अजून छान डार्क दिसतं.
त्याच्यावरती नाही, साईडला.
हा त्याच्यावरती नाही असं.
हे आर्यनचं आहे ना, म्हणजे हात पोळू नये म्हणून फडक्यानी छान असं हे करतात.
तिथपर्यंतच घे,
हे खूप छान आणि खूप सुंदर झालंय. आता तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंट करून सांगा.
तिथपर्यंतच घे. एकच लाईन ना?
डबल लाईन डबल येणार ना?
नाही, डबल नाही येणार.
येणार ना, डबल येणार. बघा याला आहे ना असं वाटतं कुठं कोणची गाडी पकडायची.
कर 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 ना. इथून टाक आता हे जॉईन. बस.
हॉट हॉट गन आहे, हॉट गन खरं तर आहे ना.
ग्लू हॉट आ गन गन लय हॉट आहे, आ लय हॉट आहे.
लय गरम झाली ती आता. हा बघ,
ले पोळला.
बस इथपर्यंतच घे, डबल लाईन होईल. ठीक आहे.
हां, सुटलं नाही ना काही?
हे असं आहे, असं वरती लावलंय आणि असं चालू आहे.
मॅनेजमेंट कुटाई चालू इसके भी. डन डन.
कट करायचा. पण आता काय करायचंय माहिती आहे का, ग्रीन आहे ना,
दादा ग्रीन.
ग्रीन आहे ना, थोडंसं वर याच्यासारखं दिसलं पाहिजे, ते एकदम छोटं नको व्हायला, त्याच्यामुळे वरून घे आता.
हा, ह्याच्यावरती असं करू ना,
आयडिया करता लगे, म्हणजे वरून घे आता एकदम.
तुझी टुंगलू टाकीन तरी मलाच करावं लागेल.
हां हे का मी वरूनच टाकू राहिले, तिकडून. हां तिकडून तिकडून घ्या असा बरोबर. पाहिलं ना तुम्ही आता कसं बनवलंय आम्ही ते, तर पूर्ण रेडी झाल्यावर एक नंबर दिसणार आहे, खूप छान दिसणार आहे. आणि अजून असे भरपूर बनवायचे है ना, भरपूर बनायचे तर घरी घर घरच्यासाठीच बनवायचे तर.
आम्ही मग लास्ट मग लास्टमध्ये आम्ही तुम्हाला शॉर्ट लुक देऊ स्लो मध्ये.
मग पूर्ण रेडी झालं का ते पण मी तुम्हाला ती पण क्लिप ॲड करते इथं. मग कसं झालंय सांगा. आम्ही हे पण करतो, सगळे कामं करतो, <laughs> सगळं करतो, आणि हे एक आमच्या याच्यामध्ये काम आहे, त्याच्यासाठी आम्ही फक्त एक तास देतो, जास्त नाही, एक तास फक्त. तर चला मग आता हे बाकीचं राहिलेलं पूर्ण करून घेतो आणि मग तुम्हाला फायनल लुक दाखवते कसं झालं. मग कमेंट करून सांगा, नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या ह्या आर्टला भरभरून प्रेम द्या. आणि कसं झालंय नक्की सांगा. एकदम छान झालंय, मस्त झालंय, मला खूप आवडलंय. कारण की ते दिसताना फोटोमध्ये व्हिडिओमध्ये कसं दिसेल माहीत नाही, समोर एक नंबर झालंय, कमाल झालंय, भारी झालंय. रेडी दाखवू बघा
रेडी गो. हा <laughs> भारी.
कसं झालंय,
लय मस्त. आता हे पूर्ण कंप्लीट झाले. तुम्हाला लांबून दिसत नसेल तर इथं ना मी व्हाईट कलरने इथं वूल लावलंय इथं.
तर आता हे आता हे पूर्ण आहे ना, हे छान कटिंग करायचं आहे. कटिंग केल्यावरती शॉर्ट व्हिडिओ युट्यूबला अपलोड होईल.
भारी आलंय. थंबनेल घेतो हा.